विधानसभा निवडणुकीत यंदा निवडणूक आयोगाच्या पथकाने मोठी कामगिरी केली आहे. निवडणूक जाहीर झाल्यापासून बेकायदेशीर रक्कम, सोने, चांदी, दारू आणि अंमली पदार्थ जप्तीची धडक कारवाई केली आहे. या कारवाईत आतापर्यंत एकूण 660 कोटींची मालमत्ता जप्त करण्यात आली आहे. पाहूयात हा रिपोर्ट.
प्रचाराच्या शेवटच्या दिवशी नाशिकमध्ये घबाड हाती लागलाय. एका नामांकित हॉटेलमध्ये तब्बल 5 कोटीहून अधिक रक्कम सापडली आहे. त्यामुळे निवडणूक आयोगाला पैसे मोजण्याचं मशीन लावावं लागलं. ही रक्कम सत्ताधारी नेत्याची असल्याचं समजतंय.
सत्ताधाऱ्यांचा पैसा पोचवण्याचं काम पोलीस डिपार्टमेंटच करते.
15 ऑक्टोबरपासून विधानसभा निवडणुकीची रणधुमाळी सुरू होताच राज्यात पैशांचा पाऊस पडला. आतापर्यंत 660 कोटींची मालमत्ता जप्त करण्यात आली आहे. यामध्ये सर्वाधिक घबाड मुंबईतून हाती लागलाय. मुंबई उपनगर 101 कोटी रुपये, मुंबई शहर 46 कोटी 86 लाख रुपये, नागपूर 46 कोटी 75 लाख रुपये, Pune 37 कोटी 44 लाख रुपये आणि अहिल्यानगर 31 कोटी 34 लाख रुपये.
ही लोकशाहीची हत्या आहे. तो व्हिडिओ मी घेतलेला आहे, मी तो ट्विट करणार आहे आणि इलेक्शन कमिशनकडे मी न्याय मागणार आहे. कोणीही पैसे वाटू नये या मताची मी आहे. ही सशक्त लोकशाही आहे. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या संविधानाने हा देश चालला पाहिजे, कुणाच्या खोक्यांनी नाही.
निवडणुकीच्या तोंडावर राज्यभरात मद्याचा पूर आला होता. देशी विदेशी दारूंचे बॉक्सच्या बॉक्स जप्त करण्यात आले. वर्धा जिल्ह्यातल्या आर्वीमध्ये एका शेतात सापडलेल्या मद्यसाठ्यावरून आरोप प्रत्यारोप रंगले होते.
ही जी कारवाई झाली याच्यामध्ये जवळपास एक 17 ते 18 लाखाचा दारूसाठा भारतीय जनता पक्षाचे सक्रिय कार्यकर्ते सुमित वानखडेंचे सक्रिय निकटवर्तीय अश्विन शेंडे यांच्या शेतामध्ये सापडला. परंतु पोलिसांनी जर योग्य कारवाई तात्काळ जर केली असती तर करोडो रुपयाची कॅश, करोडो रुपये काल त्यांना त्यांच्या कारवाईमध्ये भेटले असते. परंतु पोलिसांनी केलेल्या दुर्लक्षपणामुळं तिथं असलेली पूर्ण पैसे जे जवळपास 7 पोते होते असं मला सांगितलं, त्या 7 पोत्यातला पूर्ण पैसा हलवण्याचं काम तिथून झालं.
त्या ठिकाणी दारू होती हे खासदारांना कळलं. ज्या पद्धतीने हे सगळं ते सांगतायत हा पूर्ण स्टेज प्लॅन असा वाटतं. 7 पोत्यांमध्ये पैसे होते असा त्यांचा आरोप आहे. याला काही अर्थ नाही, ते काही करू शकतात. त्या संपूर्ण शेतामध्ये सोन्याचे हांडे दाडून टाकलेले आहेत असाही आरोप ते करू शकतात. त्यांची मती गुंग झालेली आहे. आता काहीही करून साम दाम दंडभेद करून ही निवडणूक जिंकायचं एवढंच त्यांना माहीत आहे आणि त्यासाठी त्यांनी आपली नैतिकता पूर्णपणे सोडलेली आहे.
पैसे देऊन मतं विकत घेणं आणि पैसे घेऊन मतदान करणं ही आपल्या लोकशाहीला लागलेली कीड आहे. याला जितके राजकारणी जबाबदार आहेत तितकेच मतदारही. त्यामुळं प्रत्येक निवडणुकीत पैशांचा पाऊस पडतोच पडतो. पण यामध्ये ना कोणत्या उमेदवाराचं नाव आलं ना नेत्याचं. हे पैसे नक्की कोणाचे असतात हे शक्यतो समोर येत नाही, हे वास्तव आहे.
Bureau report, Pudhari news.